मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 10 फेब्रुवारी रोजी सकाळी मनसे प्रमुख raj thackeray यांची भेट घेतली. फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये जवळपास सव्वा तास चर्चा झाली. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. या चर्चेत भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदाराची मनसेला ऑफर दिल्याचा दावाही केला जातोय. आमच्या बैठकीचा राजकीय संदर्भ नाही, फक्त मैत्रीसाठी भेट घेतली असं फडणवीसांनी या भेटीवर स्पष्टीकरण दिलं असलं तरीही मनसे भाजप युतीच्या चर्चा होण्याला यंदाचं टायमिंग महत्त्वाचं ठरतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आलंय. त्यामुळे याच निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून भाजपला मनसेची आणि मनसेला भाजपची गरज काय अशा दोन्ही बाजूंचे मुद्दे आपण पाहिले पाहिजे. आणि मनसे भाजप युतीच्या चर्चा सातत्यानं घडवून आणण्यामागे भाजपचा माइंड गेम काय हे देखील पाहायला हवं. हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. मनसे राज्याच्या राजकारणात आली आणि पक्ष स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या निवडणुकीत या पक्षाचे 13 आमदार निवडून आले होते. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत या पक्षाचा फक्त एकच आमदार निवडून आला होता. यंदा मनसेने 128 ठिकाणी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते, पण एकही जागा त्यांना मिळवता आली नाही. स्वबळावर लढली असली तरी मनसेने अनेक मतदारसंघात महायुतीशी साटेलोटं केलं होतं. महायुतीच्या साथीने मनसे यंदा किमान 5 ते 10 जागा तरी जिंकेल अशी शक्यता सगळीकडून वर्तवण्यात येत होती, पण एकही उमेदवार निवडून आला नाही. मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचाही यंदा पराभव झाला. अमित ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक ही माहीम विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. तिथे त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आपल्या राजकीय करिअरमध्ये पहिल्याच निवडणुकीत अमित ठाकरेंना पराभव स्वीकारावा लागला. मुलाचा पराभव जिवारी लागल्यानं raj thackeray नाराज होते. यातूनच त्यांनी विधानसभा निवडणुकीवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलं होतं. त्यानंतर फडणवीसांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांची मनधरणी केल्याचं म्हटलं गेलं. शिवाय या भेटीत भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदाराची मनसेला ऑफर दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. यामुळे विधानसभेत नाही पण विधान परिषदेवर जाण्यास अमित ठाकरेंना ऑप्शन ओपन असल्याचं दिसतंय. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून भाजप मनसेला युतीचा हात पुढं करू पाहतात आणि युतीच्या बदल्यात विधान परिषदेची आमदारकी देऊन अमित ठाकरेंचं राजकीय पुनर्वसन करू असं बोलणी झाल्याचं म्हटलं जातंय. थोडक्यात भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून अमित ठाकरेंना घेतलं जाण्याची शक्यता आहे. यातून असं दिसतंय, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप मनसेची साथ घेण्यासाठी अजूनही सकारात्मक आहे. पण एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असूनही ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाला सोबत घेऊन भाजपचा फायदा काय असं तुम्हाला वाटत असेल, पण भाजपला मनसेची खरी गरज आत्ता आहे. कशी? उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती तुटल्यानं भाजपला सध्या ठाकरे या नावाची गरज लागणार आहे. महाराष्ट्रात ठाकरे नावाचं वलय मोठं आहे आणि या नावाला मानणारा ठाकरेंचा मतदार वर्ग मोठा आहे. मनसेबरोबर भाजपनं युती केल्यास भाजपला एक प्रकारे ठाकरे नावाचा ब्रँड मिळेल. भलेही मतं मिळत नसतील, पण raj thackeray यांचं वक्तृत्व कौशल्य, त्यांच्या सभांना होणारी गर्दी आणि raj thackeray या नावाकडं आकर्षित होणारा तरुण वर्ग हा भाजपकडे वळवण्यासाठी राज ठाकरेंचं भाजपसोबत स्टेज शेअर करणं भाजपसाठी मस्ट आहे. त्यात मधल्या काळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र असल्याच्या चर्चा आल्या होत्या. यामुळे उद्धव ठाकरेंसोबत मनसेचे युतीचे दोर अजूनही कापले गेलेले नाहीयेत अशी वातावरण निर्मिती केली गेली. यामुळे उद्धव ठाकरेंपासून राज ठाकरेंमधलं अंतर कायम ठेवण्यासाठी भाजपला मनसेला जवळ करावंच लागेल. मुंबईत ठाकरेंना असलेला जनतेचा पाठिंबा रोखायचा असेल तर एकच ठाकरे रोखू शकतात, ते म्हणजे raj thackeray. दुसरं म्हणजे मनसेसोबत न झालेल्या युतीमुळे उद्धव ठाकरेंचा लाभ होऊ शकतो. विधानसभा आणि लोकसभेतही मनसेसोबत युती करण्यास भाजप तयार होती. पक्ष नेतृत्वाचाही ग्रीन सिग्नल असताना ही युती शक्य झाली नाही. त्यासाठी एकनाथ शिंदे अडसर ठरले. आयडिओलॉजिकली मनसे भाजपच्या जवळ जात असली तरी भाजपकडे मनसेला सोबत घेणं प्रॅक्टिकली शक्य नव्हतं, कारण अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत असताना मनसेसोबत युती करून पुन्हा मनसेला जागा वाटपात स्थान देणं पूर्णपणे अशक्यप्राय गोष्ट होती. याचमुळे मनसेच्या युतीचा रस्ता ब्लॉक झाला होता. परिणामी मनसे एकटी मैदानात उतरली. मनसे आणि शिंदेचे उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिल्यानं काही जागांवर दोन्ही पक्षांचं नुकसान झालं. अनेक ठिकाणी याचा उद्धव ठाकरेंना फायदा झाला. त्यामुळे आता महानगरपालिका निवडणुकीत ठाकरेंना शह द्यायचा असेल तर भाजपला मनसेची गरज आहे. तसंच गेल्या काही काळात एकनाथ शिंदेचं नाराज असणं, पालकमंत्रीपदासाठी अडवणूक करणं, येत्या महानगरपालिकेत जास्त जागांवर दावा करणं, यामुळे शिंदेंना गप्प करायचं असेल, शिंदेंच्या महत्वाकांक्षांना मुरड घालायची असेल तर राज ठाकरेंशी मैत्रीपूर्व संबंध ठेवणं भाजपला, विशेषतः राज्य भाजपला महत्वाचं आहे. तशी गरज ही भाजपपेक्षा राज ठाकरेंनाही जास्त आहे. का? त्याचं कारण पाहिलं तर मनसेला बूस्टच मिळेनासा झालाय. 2009 नंतरच्या सगळ्या निवडणुकांमध्ये मनसेचा आलेख हा सातत्यानं ढासळताना दिसतोय. गेल्या विधानसभेत मनसेनं एकही आमदार निवडून आणला नाही. स्थानिक स्वराज संस्थांमध्ये देखील मनसेला फारसं यश मिळालेलं दिसत नाही. त्यामुळं अनेकदा एक आमदारांचा पक्ष किंवा संपलेला पक्ष अशी टीका विरोधकांकडून मनसेबाबत केली जाते. हे चित्र बदलायचं असेल तर मनसेला सत्तेसोबत जाणं गरजेचं आहे. त्यातच मनसेनं हिंदुत्ववादी भूमिका घेतल्यानं भाजप हा त्यांच्यासाठी जवळचा पक्ष बनला. आता भाजपशी सोबत केल्याने मनसेला विधान परिषदेची आमदारकी मिळाली तर कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज संस्थेत बळ मिळेल, परिणामी पक्षाला बूस्ट मिळेल. बाकी राज ठाकरेंशी जाहीरपणे युती भाजपला नॉर्थ इंडियात फटका देणारी ठरेल. पण गेल्या काही काळात परप्रांतीयांच्या मुद्द्यांविषयी मनसे मवाळ झालेली दिसते. त्यामुळे आता युतीसाठी काहीही अडचण नसल्यानं भाजप मनसेला जवळ करतंय. raj thackeray हे हिंदुत्ववादी आहेतच, हाच भाजप, शिवसेना आणि मनसे या तिन्ही पक्षांमधील समान फॅक्टर बाहेर काढत भाजप आरामात राज ठाकरेंसोबत स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाऊ शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.